बहुजन समाज पार्टी उमरेड विधानसभाचा स्तुत्य उपक्रम, बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी साहेब यांना जयंतीनिमित्त अभिवादन. बहुजन समाज पार्टी उमरेड विधानसभाच्या सौजन्यानं बहुजन नायक, संस्थापक DS4, बसपाचे निर्माते, बहुजनांचे कैवारी मान्यवर कांशीराम साहेब यांच्या 91व्या जयंती दिनी 15 मार्च रोजी शनिवारी पक्षाचे जनसंपर्क कार्यालय उमरेड इथं साहेबांच्या प्रतिमेला माल्य अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले तथा समस्त बहुजनवासियांना जयंती दिनाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पुणेश्वर मोटघरे, अध्यक्ष उमरेड विधानसभा, प्रशांत मून, शहर अध्यक्ष उमरेड, भगवान पाटील, शिवसाकर तांबे, आनंद रामटेके, सिद्धार्थ गोवर्धन, प्रमोद खोब्रागडे, पदाधिकारी, कार्यकर्ता, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी महानायक मान्यवर कांशीराम यांच्या जीवनचरित्रावर तथा त्यांचा आदर्श कार्यप्रणालीवर प्रकाश पाडून उपस्थितांना मान्यवर कांशीरामजींचे आदर्श तत्वप्रणाली तथा सिद्धांत प्रत्यक्ष व्यवहारांमध्ये कसे आचरणात आणता येईल तथा बसपाचे कार्य अजून अधिक बळकट व शक्तिशाली कसे करता येईल, संघटनात्मक मोर्चे बांधणीला कसा वेग देता येईल या संदर्भात समुचित मार्गदर्शन करण्यात आले. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप लोखंडे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.